नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे देशी गावरान चिकनची थाळी करून दाखवणार आहे. चला तर मग करायला घेऊया. तर जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता कसं पाणी आलं? हं. छान मस्त टेस्टी झालेला आहे एकदम.
आज मी बनवणार आहे बघा चिकन था देशी चिकन आहे आणलेलं, एक किलो चिकन आहे देशी आणलेलं. मी आज चिकन थाळी बनवणार आहे. गावरान देशी चिकन आणलेलं आहे. तर याच्यात एक दीड चमचा मीठ घातलेला आहे आणि आपण एक चमचा हळद घालून घ्यायचं आहे. हे बघा, एक चमचा हळद घालून याला मॅरिनेट करून ठेवायचं. एक अर्धा एक तास आपण याला हळद मीठ लावून ठेवायचं आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यात घाण वगैरे काय आहे का बघून असं स्वच्छ मी करून घेतलेलं आहे. धुवून धुवून एकदम नितळून घेतलेलं आहे. आता हळद मीठ लावून झालेलं आहे. ह्याला एक अर्धा तास आपण मुरू देऊया. बघा, मी कुकर ठेवलेला आहे इथं. तर आपण आता तेल गरम करूया. साधारण मी एक पळीभर तेल घातलेलं आहे, सात आठ चमचे, छोटे म्हणजे आठ नऊ चमचे घातलेले आहेत. तर इथं आपण कांदा टाकून घेऊया. कांद्याला चांगला आपण फ्राय करून घेऊया. इथं बघा, आपला कांदा चांगला भाजलेला आहे बघा. आपण याच्यात आता चिकन टाकून घेऊया हे. आणि आपण आता ह्याला हलवून घेऊया. याला चांगलं परतून घ्यायचं आहे, चार पाच मिनटं चांगलं पाणी अंगाचं सुकेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. मला मी कुकर लावणार नाही, ह्याच्यावरच प्लेट ठेवून शिजवून घेणार आहे बघा.
हे बघा, इथं मी आता चांगलं परतून घेतलेलं आहे बघा. मी असंच उघडं शिज म्हणजे शिज कुकरचं झाकण लावणार नाही, असं शिजवून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर कुकर लावून शिट्टी काढून घेऊ शकताय, पण मी असं शिजवून घेणार आहे, कारण असं शिजवलं ना खूप छान टेस्टी चव लागते याला, म्हणून असं शिजवणार आहे. वर याच्यावर ताट ताट झाकून ठेवणार आहे आणि याच्यात पाणीवरती ठेवणार आहे, म्हणजे आपल्या चांगलं चिकनला पाणी सुटते. मी याच्यात आता गरम पाणी वरती ठेवणार आहे थोडं खाली, कारण लागू नये म्हणून मी वरती पाणी ठेवणार आहे. आपले पाच मिनटं झालेले आहेत. आपण आता ह्याच्यात पाणी सुटले का बघून बघून घेऊया, नाहीतर आपलं खाली बघा इथं किती पाणी सुटलेलं आहे भरपूर याला. तर मी अजून थोडं हे वर गरम झालेलं पाणी घालणार आहे आणि याला अजून वरती पाणी ठेवून शिजत घालणार आहे. तर इथं बघा मी अजून ह्याच्यावरती पाणी ठेवणार आहे, कारण बुडेपर्यंत आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आणि एक पाच मिनटं शिजू देऊन मग पाणी वतायचं आहे आपल्याला. इथं बघा अजून एक पाच मिनटं झालेले आहेत. तर आता हे वरचं पाणी आपण बुडेपर्यंत ओतून घेऊया याच्यापर्यंत ह्याच्यातमध्ये बघा. आणि चांगलं याला ह्याला शिजू द्यायचं आहे, एक अर्धा तास तर लागेल, कारण देशी चिकनला वेळ लागतो शिजायला, म्हणून आता हे एक शिजू द्यायचं आहे आपण आता चांगलं याला. आणि थोडं वरती पाणी घालून घेऊया. तोपर्यंत आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. बघा देशी चिकनसाठी लागणारं साहित्य मसाल्याचं. इथं बघा मी एक वाटी चिरून घेतलेलं आहे खोबऱ्याची, जवळजवळ अर्धा पावशेर खोबरा आहे. कोथिंबीर एक वाटी घेतले, छोटे दोन कांदे चिरून घेतलेले, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेत बघा हे हे बघा. आणि अर्ध चक्री फूल घेतलेलं आहे, कारण माझा कांदा लसणाचं तिखट कोल्हापुरी आहे, त्याच्यामध्ये मी सगळे मसाले भरपूर घातलेले आहेत, त्यामुळं मी वरून मसाले जास्त टाकणार नाही. इथं तीळ मी घेतले आहेत, कारण त्याला रश्श्याला दाटसरपणा येण्यासाठी, आणि खसखस घेतलेला आहे. तर आता आपण हे सगळे आता मसाले भाजून घेऊया. इथं बघा मी मसाले भाजण्यासाठी मी कढई गरम ठेव केलेले आहे. याच्यात आता आपण खसखस घालूया. याला चांगलं कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया आपण, जास्त पण करपवायचे नाही. इथं बघा आपले खसखस चांगले भाजलेले आहे, आपण आता काढून घेऊया. एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. आता याच्यात तीळ भाजून घेऊया. तीळ पण चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आपल्याला.
इथं बघा आपले तीळ पण चांगले भाजलेले आहेत. आपण आता काढून घेऊया. इथं बघा आता आपण तेल ओतून घ्यायचं आहे कढईमध्ये. एक दोन चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. तेल चांगलं आता गरम होऊ द्यायचं आहे. इथं बघा तेल आपलं गरम झालेलं आहे. अगोदर थोडे दालचिनी आणि चक्री फुलाचं थोडं तळून घेऊया, जेणेकरून आपल्याला पटकन लवकर म्हणजे बारीक होईल, म्हणून आपण हे तळून घ्यायचं आहे थोडं. आणि हे कोरडे मसाले एकीकडेच काढून घ्यायचे आहेत. इथं आपण आता खोबरं खोबरं तळून घेऊया. मी कारण एवढं जास्त खोबरं घातलंय, मला सुकं पण करायचं आहे म्हणून मी जास्त खोबरं घातलेलं आहे. याला पण चांगलं कलर येईपर्यंत परतून घेऊया आपण. हे बघा इथं खोबरं पण आपलं चांगलं तळलेलं आहे. आपण आता काढून इथं आपलं खोबरं तळून झालेलं आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. इथे बघा आपला खरपूस असा कांदा भाजलेला आहे. माझा इथं लसूण राहिला दाखवायचा. हे लसूण पण आपण याच्यात एक पंचवीस तीस पाकळ्या आहेत, लसूण भरपूर घालायचा आणि याला पण परतून घ्यायचं चांगलं. आणि आलं पण घालून घेणार आहे मी त्याच्यात. याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे कांद्याबरोबर आपल्याला. त्याच्यात भाजून घेऊया. बघा इथं मी कोथिंबीर पण भाजून घेतलेलं आहे छान असं, कारण कोथिंबीर आपली जर भाजून घेतली ना आपल्या रश्श्याला छान चव येते, वास पण खूप छान येतो, म्हणून मी भाजून घेतले कांद्याबरोबर. आता हे आपले सगळे भाजलेलं आहे, गॅस बंद करूया आणि याला थंड होऊ देऊया. इथं आपले बघा मसाले थंड झालेले आहेत. तर आपण आधी कोरडे कोरडे कांदा हे सगळं घातलं तर आपले हे बारीक जिन्नस आहे ते बारीक होणार नाही मिक्सरवरती, म्हणून आपण हे अगोदर घालून घेऊया. दालची आणि आणि चक्रीफूल हे अगोदर थोडंसं बारीक करून घेऊया आपण. हे बघा इथं मी खसखस आणि तीळ बारीक करून घेतलेला आहे आणि दालचिनी आणि चक्रीफूल हे आता खोबरं पण आपण त्याच्यात घालून घेऊया आणि बारीक करून घेऊया.
इथे बघा आपलं खोबरं बारीक करून झालेलं आहे. कांदा आणि दोन्ही संगट टाकलं की लवकर बारीक होत नाही. इथे बघा बारीक झालेला आहे. आपण आता हे कांदा, लसूण आणि आलं, कोथिंबीर हे भाजलेलं आहे, हे पण ह्याच्यात घालून घेऊया. बघा मिक्सरवरती बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालून करूया. अगोदर पहिल्यांदा बिन पाण्याचंच बारीक करूया, नंतर पाणी घालून करूया. इथं बघा आपलं छान एकदम बारीक असं वाटण झालेलं आहे. बघा मस्त वास पण सुटलेला आहे वाटणाचा. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आता चिकनकडं वळूया. बघा आपल्या आणि रश्याला चांगली टेस्ट यावी म्हणून मी इथं थोडंसं कच्चं खोबरं घेतलेलं आहे. अगदी एवढासा तुकडा घेतलेला थोडासा, आणि कोथिंबीर घेतलेली आपण हे बारीक करायचं आहे. इथे बघा आपण आता चिकन शिजले का बघूया. आता जवळजवळ पाव तीस पस्तीस मिनटं झालेले आहेत चिकन शिजत घालून, कारण देशी चिकनला वेळ लागतो खूप. आपण एवढं पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि ह्या बघा खोबरं आणि कोथिंबीर बारीक केलेलं, कारण आपल्या पिवळ्या रश्याला छान टेस्ट आहे त्याच्यामुळं. तर आपण हे घालून आपण आता शिजवून घेऊया, कारण माझी आई पण असंच क करते, पिवळ्या रश्यामध्ये थोडंसं करायची, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची, त्यामुळं रश्याला खूप छान असं म्हणजे पिवळ्या रश्याला टेस्ट यायची आणि दिसायला पण खूप छान सुंदर म्हणजे दिसायचं. तर इथे बघा मी पण असं टाकलेलं आहे. जरा गॅस बारीक करून घेऊया आपण. बघा किती छान असं दिसायला लागलेलं आहे. बघा इथं किती छान मस्त असं कलर पण आलेला आहे आणि टेस्ट पण लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, कारण माझी आई असंच करायची, थोडंसं खोबरं, कच्चं खोबरं अगदी थोडंसंच घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची, त्यामुळं पिवळ्या रश्याला खूप छान टेस्ट येते. तर याला एक दोन मिनटं आपण शिजू देऊया. इथे बघा आपलं पाच मिनटं शिजलेलं आहे. आपण आता थोडंसं याच्यातला आणि रस्सा काढून घेणार आहोत एक वाटीभर. बघा किती छान मस्त कलर पण आलेला आहे, दिसायला पण खूप छान दिसते आणि टेस्ट पण खूप छान लागते.
इथे बघा मी इथं पिवळा रस्सा आणि थोडंसं पीस त्याच्यातले काढून ठेवलेलं आहेत. खूप छान टेस्ट लागते. कोणाला कोणाला हे असं पण आवडतं म्हणून मी एक वाटी असं काढून ठेवलेलं आहे. आता मी सुकं फोडणीला टाकून घेणार आहे. इथं मी थोडंसं तेल टाकणार आहे, एक छोटे दोन चमचेच टाकणार आहे तेल. बघा तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आणि इथं मी मसाला वाटलेला आहे ना हा, याच्यातला मी थोडा सुक्या ह्याला घालणार आहे, एवढा असा हे बाजूला करून घालणार आहे बघा. तर आता तेल आपलं बघा गरम झालंय का बघूया आपण, थोडंसं मसाला टाकून बघूया. बघा इथं तेल पण आपलं गरम झालेलं आहे. आता ही मसाला टाकून घेऊया. थोडं टाकायचं सुक्यामध्ये, जास्त मसाला पण टाकायचा नाही, थोडासा टाकायचा आहे. याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. आपण तिखट टाकून घेऊया. हे बघा इथं मी ह्या चमच्याने एक चमचा तिखट टाकणार आहे, कारण सुक्का आपल्याला जास्त तिखट करायचं नाही, रस्सा तिखट करायचा आहे म्हणून मी थोडंसं असं तिखट टाकलेलं आहे. कांदा लसणाचं तिखट टाकलेलं आहे लाल कोल्हापुरी. तर याला चांगलं परतून घेऊया आपण. इथे बघा तेल सुटायला लागलेलं आहे मसाल्याला, बघा बघू शकताय. आणि मी याच्यात थोडंसं हे बघा मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ना, हे त्याचं पाणी टाकून ठेवलेलं आहे. हे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यात चांगलं म्हणजे तेल सुटेपर्यंत मसाला पण शिजवून घ्यायचा आहे. इथं बघा आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण आता हे चिकन शिजल्याला काढलेलं आहे ना ते त्याच्यामध्ये घालून घेऊया, आपल्याला सुकं करायचं आहे. तर याच्यात आपल्याला दोन मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपल्या आतपर्यंत पीसेसला तिखट मीठ गेलं पाहिजे, हे मसाला लागला पाहिजे, असं पण शिजवून घेऊया. थोडासा पिवळा रस्सा पण थोडासा घालून घेऊया त्यानं. एक अर्धा पळी मी त्याच्यात पिवळा रस्सा टाकलेला आहे. याला एक आपण पाच मिनटं शिजू द्यायचं आहे बारीक गॅसवरती. बघा बघा इथं किती तेल असं सुटलेलं आहे. बघा एक पाच मिनटं आपलं शिजलेलं आहे, मस्त असं शि शिजलेलं आहे. अजून एक मिनिटभर आपण शिजू द्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. इथं बघा आपलं सुक्कं म्हणजे शिजलेलं आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. बघा छान मस्त असं शिजलेलं आहे, एकदम छान मस्त असा घमघमाट सुटलेला आहे घरात.
तर इथं आता गॅस बंद करूया आपण, आता रस्सा करून घेऊया. पण रस्सा करण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. आपण आता याच्यात तेल घालूया. अगदी दोन तीन चमचे छोटे तेल घातलेलं आहे. आता आपण याच्यात मसाला घालून घेऊया. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण हे मसाला घालून घेऊया याच्यामध्ये. इथं बघा आता आपल्या मसाल्याला पण तेल चांगलं सुटलेलं आहे. आपण आता तिखट घालायचं याच्यात. बघा किती छान कलर आहे चटणीचा पण. हे कोल्हापुरी कांदा लसणाचं तिखट आहे मसाल्याचं. तर मी हे सपाटपळी तिखट घेतलेलं आहे, हे याच्यात घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि चांगलं याला हलवून घ्यायचं आहे. इथे बघा आता आपले मसाले पण तेल सोडायला लागलेले आहेत, तर आपण चांगलं याला हलवून घेऊया. इथे बघा आपले चांगले मसाले पण तेल सोडायला लागलेले आहेत, तर आपण थोडंसं ह्याच्यातलं आणि रस्सा घालून घेऊया आपण. हे बघा याच्यातला आणि रस्सा पण घालून घेऊया थोडं. त्यामुळे आपल्या मसाल्याला कसं मिठाचं जे हे रस्सा असतो ना आणि तो कारण मस मसाल्यामध्ये आपला चांगला मिक्स होईल. अजून एक मी चमचा टाकते याच्यामध्ये आणि याला आता बारीक गॅसवरती चांगला मसाला शिजवून घ्यायचा आहे आपण. इथं बघा आपल्या मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे, छान मस्त भाजलेला पण आहे खरपूस असा. आपला मसाला चांगला खरपूस असा भाजलेला आहे. मी आता हे चिकनचा रस्सा करायचा त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा याच्यामध्ये मी आता टाकून घेणार आहे आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण करू शकतोय. बघा इथं मी मसाला टाकलेला आहे आणि याच्यात आता गरम पाणी पण टाकून घेणार आहे मी. बघा मी कढईमध्ये पण हे मसाला राहिलेला त्याच्यात पण पाणी घालून मी याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे. म्हणजे करू शकताय. मी आता याच्यामध्ये गरम पाणी, कारण दाटसर खूप आहे रस्सा, म्हणून मी याच्यात गरम पाणी घालणार आहे. बघा इथे बघा मला जेवढा पाहिजे तेवढा मी असा केलेला आहे रस्सा. एकदम जास्त पण घट्ट जाडसर घट्टसर नाही आणि जास्त पातळ पण नाही असा मी केलेला आहे. बघा किती तवंग पण ह्याच्यावरती छान आलेला आहे. याला एक आपण चांगलं पाच सात मिनटं शिजू द्यायचं आहे आपण ते, कारण तिखटामध्ये चांगलं शिजलं की रस्सा आपल्याला छान एकदम चवीला लागतो.
इथे बघा आपला चांगला रस्सा शिजलेला आहे. आपण आता सर्व करूया. बघ किती छान मस्त झालेला आहे, कट पण मस्त आलेला आहे, वास पण खूप छान यायला लागलेला आहे. आता आपण सर्व करूया. इथे बघा माझी चिकन देशी चिकनची थाळी करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
हम्म.
खातो कसं करून.